अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. आपल्या भारत देशात असे कित्येक मुली मुलं आहेत ज्यांचा विवाह जमत नाही किंवा त्यांना विवाहयोग्य त्यांच्या मनासारखा जोडीदार हा मिळत नाही. तर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये त्या मुला आणि मुलीबद्दल, त्यांच्या विवाह जमण्याबद्दल किंवा त्यांना योग्य असा जोडीदार मिळण्याबद्दल एक ग्रंथाबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर ते विवाह जमण्यासाठी कोणता ग्रंथ वाचायचा हे आज आपण पाहणार आहोत. तर तुमचा जर आध्यात्मिकावर विश्वास असेल किंवा तुमचा देवावर जर विश्वास असेल तर त्यांनी हे पारायण नक्कीच करा. तर हे पारायण म्हणजे काय, रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ कुणी लिहिला आहे तर हा ग्रंथ संत एकनाथ महाराजांनी लिहिला आहे. या ग्रंथामध्ये 18 अध्याय आहेत आणि 1752 ह्या ओव्या आहेत. संत एकनाथ महाराजांनी या ग्रंथाची खूप अशी उत्कृष्ट अशी रचना केली की जे तुम्हाला मराठीमध्ये पण वाचायला नक्कीच भेटेल आणि ते वाचताना तुमचं मन खूपच असं त्याच्यामध्ये लीन होऊन जाईल अशी सुंदर रचना संत एकनाथ महाराजांनी केलेली आहे. ज्यांना अखंड सृष्टीची माऊली म्हणतात असे संत एकनाथ महाराज हे संत माऊलींचे त्यांना दर्शन झाले असंही म्हटलं आहे. संत एकनाथ महाराजांनी ह्याच्यामध्ये भागवत ग्रंथातल्या काही ओव्या टाकल्यात असंही सांगण्यात आलं आहे. या काळामध्ये काही अनेक इच्छुक आणि इच्छुक अशा तरुण तरुणी या ग्रंथाचे पारायण करताना दिसत आहे. पण काय आहे, ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच हे पारायण करा, कारण तुमचा जर विश्वास नसेल तर तुम्ही हे पारायण करून तुम्हाला त्याचं फळ भेटणार नाही. देवी रुक्मिणीचा विवाह त्यांच्या भावाने त्यांच्या मनाविरुद्ध ठरवला होता, परंतु देवी रुक्मिणी हे भगवंतालाच म्हणजे भगवान कृष्णालाच आपला मनोमनी त्यांनी पती मानलं होतं आणि त्यांना विश्वासाने त्यांनी मोठ्या विश्वासामध्ये पहिलं प्रेमपत्र हे रुक्मिणीने श्रीकृष्णाला लिहिलं होतं. त्याचवेळी भगवान श्रीकृष्ण यांनी रुक्मिणीला मदतीला धावून आले. त्याचं सुंदर वर्णन ह्या रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथात केलं आहे. त्यामुळं तुमचा जर विवाह ठरत नसेल तर त्यांनी हे सुंदर असं वर्णन केलेलं रुक्मिणी स्वयंवर ग्रंथ वाचा असं सांगण्यात आले. जीव आणि शिव यांच्या मिलनाची सुंदर कथा या ग्रंथात सांगितली आहे. सुंदर अशा प्रेमाची सुंदर परिभाषा करणारा हा रुक्मिणी स्वयंवर ग्रंथ आहे. प्रेम म्हणजे नक्की काय हे सुंदर विश्लेषण या ग्रंथात केलं आहे. गृहप्रवेशाचा एक विधी सांगितला आहे. याच्या विधीद्वारे वधूला उपदेशून हा विधी केला जातो. बलरामाची पत्नी रेवती यांनी रुक्मिणी मातेला म्हणजेच आपल्या जावाला संसारात कसं राहावं, संसारात भान कसं राखावं, त्या पतीबरोबर कसं राहावं याचा सल्ला रेवतीने रुक्मिणीला दिला आहे. खरं तर हा एक उपदेश ग्रंथ आहे. वाचणाऱ्याला असं उपवर कन्येसाठी हा ग्रंथ वाचण्यासाठी खूप असा उपयुक्त आहे. रुक्मिणी स्वयंवराची कथा व्यासांनी रचलेल्या महाभारतात आहे. नंतर यांनीही भागवतात आणून आपल्याला ती मोठ्या भक्तिभावनेसाठी हा ग्रंथ तयार केला आहे. आज भक्तिभावनेने रुक्मिणी ग्रंथाचं पारायण केलं तर नक्कीच चांगला अनुभव तुम्हाला पण येईल. विश्वास ठेवा. आपल्या घरात कोणी अविवाहित असेल त्यांना किंवा ज्यांना लग्न जमत नसेल त्यांनी किंवा ज्यांना काही अडचण येत असेल त्यांनी पण हा ग्रंथ वाचला तरीही चालेल. तर हा ग्रंथ वाचताना कुठलेही काहीही नियम नाहीत, कारण हा ग्रंथ तुम्ही रोज, ह्यात फक्त 18 अध्याय, तुम्ही रोज एक अध्याय वाचला तरीही चालेल. ज्यांना जमत असेल त्यांनी रोजच्या रोज 18 अध्याय कंप्लीट केले तरीही चालेल. तुमच्या सोयीनुसार हा ग्रंथ तुम्ही वाचलात तरीही चालेल. ह्याला नियमही असे कुठलेच नाहीत. तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा हा ग्रंथ तुम्ही वाचू शकता. रुक्मिणी मातेच्या मदतीसाठी जसे भगवान श्रीकृष्ण धावून आले तसाच विश्वास ठेवा, तुमच्या मदतीसाठी सुद्धा भगवान श्रीकृष्ण नक्कीच धावून येतील. कारण विश्वासावरच कुठलीही गोष्ट टिकलेली आहे. कारण भगवंतावर विश्वास ठेवणे खूप असे महत्त्वाचे आहे. विश्वास ठेवला तर भगवंत तुम्हाला नक्कीच तारतील. मुलींनी हा ग्रंथ नक्कीच वाचावा, कारण ह्याच्यामध्ये पतीवर प्रेम कसं करावं हे ह्या ग्रंथात सांगितलं आहे. संसार कसा करावा हेही सांगितलं आहे. त्यामुळे लग्न न जमणाऱ्या मुलींनी हा ग्रंथ तर नक्कीच वाचा. तसेच मुलांनीही हा ग्रंथ वाचा, कारण मनासारखा जोडीदार जर तुम्हाला हवा असेल तर रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथ तुम्ही नक्कीच वाचा. तुम्हाला ह्याचे 100% रिझल्ट नक्कीच भेटेल. तर तुमच्या घरात पण कोणी असं अविवाहित आहे का ज्यांचं लग्न जमत नाही? लग्न जमलं तरी लग्न जमता जमता जुळून आलं की जुळता जुळता योग तुटून जातो. अशा वेळेस हा ग्रंथाचं तुम्ही पारायण नक्कीच करा. जर तुम्हाला काही अडचण असेल तर यूट्यूबवर रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं पारायण कसं करायचं हेही सांगितलं आहे, तर तुम्ही तो बघून पण रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं पारायण नक्कीच करू शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.